Audio Jungle. Audio Jungle.
पवनचक्कीचे मालवाहतूक करणारा कंटेनर ट्रक वरील लोखंडी भव्य टावर मांडवा वळण रस्त्याला पलटी झाल्याने महावितरण कंपनीचे मोठे नुकसान. सिमेंटचा मोठा खांब चकनाचूर. हाच तो मालवाहतूक मोठा कंटेनर ट्रक, यावरील लादलेला भला मोठा टावर मांडवा वळण रस्त्याला पलटी झाला असून हा टावर आपण पाहत आहोत. भला मोठा टावर या ठिकाणी पडलेला पाहत आहोत. पडून आणि पाठीमागून कुठलेही वाहन येत नसल्याने मोठा अनर्थ टळला असून हलगर्जीपणामुळे हा सर्व प्रकार घडला असून महावितरण कंपनीचा सिमेंटचा खांब मात्र या चकनाचूर झाला असून यात हवेत तरंगत असलेला आपण तो उर्वरित पोलचा तुकडा पाहत आहोत. हे दृश्य लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. हे मांडव्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे हे दृश्य असून मत्स्यामधून येणारा मधला आमरस्ता असून त्याजवळील ह्या वळण रस्त्यातील या ठिकाणावरील छायाचित्रण आम्ही आपल्याला दाखवत आहोत.